नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माझ्या हरभऱ्याला आजच्या तारखेत एकसष्ट दिवस पूर्ण झालेले आहे. हे बघा, आणि फुलंही बऱ्यापैकी सुटलेले आहे. म्हणजे आता काय होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो, मी तर दुसरं पाणी दिलेलं आहे. म्हणजे फूल यायच्या अगोदर एकट दुक्कट फूल सुटलेले होते तर मी पाणी दिलेलं होतं आणि आता फूल सुटायला सुरुवात झालेली आहे. चांगल्या बऱ्यापैकी फूल येत आहे. तर आज या एकसष्ट दिवसामध्ये हे बघा अशा तऱ्हेनं फूल आलेलं आहे माझ्या हरभऱ्याला. हे बघा, आणि वाढ पण चालू आहे. तर याची जे सिरीज आहे ना शेतकरी मित्रांनो फुलाची, हे बघा, हे बघा घाटे पण पकडलेले आहे. हे बघा, हे एक दोन तीन चार पाच, हे सहा, हे सात, अजूनही इकडं वाढत जाणार अशी सिरीज येणार शेतकरी मित्रांनो फुलाची. दहा पंधरापर्यंत, पंधरा सोळापर्यंत अशी फुलाची सिरीज नक्की येणार. कुठपर्यंत वातावरण पॉश राहील तोपर्यंत. आता काय होऊन राहिलं शेतकरी मित्रांनो, माझा हरभरा स्तब्ध झालेला आहे, कोणतीच वाढ होऊन नाही राहिलेली आहे आणि फुल पण येऊन नाही राहिलं आहे. याचं कारण म्हणजे काय, वातावरण. वातावरण ढगाळ वातावरण आहे. हे बघा, काल तीन चार तारखेपासून, तीन तारखेपासून मी म्हणत होतो की तुम्हाला तीन तारखेपासून नऊ तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे. मला एक कमेंट आलेली होती की समोरचं वातावरण कसं राहील. मी सांगितलेलं आहे की तीन तारखेपासून ती की दहा तारखेपर्यंत, नऊ दहा तारखेपर्यंत वातावरण ढगाळ राहील. पा आता वातावरण ढगाळ आहे. या ढगाळ वातावरणामध्ये काय होईल शेतकरी मित्रांनो, फूल कमी सुटते आणि अळी जास्त येते शेतकरी मित्रांनो. ढगाळ वातावरणात हरभऱ्याची वाढ होत नाही आणि अळी पण जास्त येते. अळी का जास्त येते, कारण की उष्णता राहते ना, तापमानात उष्णता निर्माण होते आणि अळी घाटे खाणारी अळी. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा घाटे अवस्थेत असतील आणि असं वातावरण असतील तर सावधान होऊन जा, कारण की आपल्या हरभरा घाटे अळी येण्याची शक्यता आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा साठ एकसष्ट दिवस झाले, जसा माझा हरभरा साठ एकसष्ट दिवस झालेला आहे आणि आता फुल अवस्था आहे, फुलच आहे, कारण की ओल भरपूर आहे ना माझ्या जमिनीत. ओल हां ओल असल्याच्यानं कारणानं माझ्या हरभऱ्याला फूल आणि वाढीव अवस्था जास्त आहे, घाटे कमी आहे. कारण की जोपर्यंत धी जोपर्यंत ओल आहे ही, जोपर्यंत धीरे धीरे ओल कमी होत नाही तोपर्यंत मला जास्त फुलंही दिसणार नाही आणि घाटेही दिसणार नाही. ज्या दिवशी थोडी थोडी जमीन उलेल आणि ओल कमी होईल, मला भरपूर फुल दिसेल. जसं असं फुल हे बघा, म्हणजे माझा हरभरा अवस्था पण माझी कशी आहे. ज्यांच्या हरभरा साठ एकसष्ट दिवस झालेला असतील, चाळीस पस्तीस चाळीस दिवसानंतर त्यांना पाणी दिलं असतील फुल याच्या अगोदर, तर माझ्या हरभऱ्यासारखीच पोझिशन आहे. माझ्या हरभरा म्हणजे कसं आहे, फुल धरून वाढून राहिला आणि ओल पण थोडी थोडी कमी होऊन राहिली. आणि ओल जर थोडी उरली जमीन, मग माझ्या हरभऱ्याला घाटेच घाटे, पूर्ण जिथले काही फुलं आहे पूर्ण हरभऱ्याला घाटे पकडील, पूर्ण फुलाला घाटे पकडणार, अशी अवस्था आहे. आता काय झालं शेतकरी मित्रांनो, याच्यावर वातावरणाचा इफेक्ट पडला, हा स्तब्ध झालेला आहे, ह्या स्तब्ध झालेला आहे शेतकरी मित्रांनो माझा हरभरा, म्हणजे कोणतीच वाढ नाही. का? कारण की सूर्यप्रकाशच नाही. बघा, सूर्य ढगाच्या आड आहे, सूर्यप्रकाशच नाही, वातावरणात थंडी पण आहे, गरमाहट पण आहे आणि धुकं धुकंसारखं आहे, म्हणजे धुवारीसारखं. तर आता काय होईल, अळी येणार, फुलं खाणारी अळी, म्हणजे फुले पण खायन आणि शेंडे कुतरणारी अळी. आणि ज्याच्या ज्या शेतकऱ्यांचा हरभरा घाटे अवस्थेत आहे त्याच्यावर तर घाटे अळी नक्की येणार, कारण की उष्णतामुळे घाटा निर्म म्हणजे अळी निर्माण होते. पतंग म्हणजे आता समोर अमावस्या आहे शेतकरी मित्रांनो, समोर अमावस्या, आठ दहा दिवसांना अमावस्या आहेच. तर अमावस्यात काय होते, घनदाट रात्रीमध्ये अंडी टाकत असते अळी, तेव्हा अळी नक्की येन, तेव्हा नक्कीच सत्तर दिवस होताच हरभऱ्याला, तर सत्तर पंच्याहत्तर दिवसात चांगल्या प्रकारे घाटे असतात आपल्या हरभऱ्याला, तर नक्कीच घाटे अळी येईल. आणि उष्णता पण आहे आणि हे जे वातावरण आहे ना, पाणी येईल का नाही येईल शक्यता नाही आहे तिथली पाण्याची, कारण की मिक्स वातावरण आहे, धुवारी पण आहे, थंडी पण पडत आहे आणि ढगाळ वातावरण पण आहे. याच्यात कुठं कुठे असे म्हणजे साधारण पाणी येऊ शकते, पण असा मेघगर्जनेसह गराडासह पाणी काही येणार नाही शेतकरी मित्रांनो. जर आता जर वरचा पाणी आला, पण काही सांगता येत नाही, निसर्ग होय, दहा दहा मिनिटाले काय काय घंट्यात चोवीस चोवीस घंट्यात वातावरण चेंज होते. म्हणजे हे बघा आता ढगाळ वातावरण आहे, इथून दोन तीन घंटे गेले का सूर्य दिसतो.
तर असं जर झालं शेतकरी मित्रांनो, आता जर पाणी आला, सपोज आता जर पाणी आला, माझा हरभरा फुल अवस्थेत आहे, तर आता पाणी आला तर माझा हरभरा गेला, पुरा गेला, पुरा कोमात. हो शेतकरी मित्रांनो, पुरा कोमात गेल्यासारखा होईल. म्हणजे कसं, आता फुल अवस्था आहे शेतकरी मित्रांनो, वरचा जर पाणी आला की हे जे पूर्ण फूल आहे ना, हे फूल हे फूल पूर्ण चिपकून जाईल, हे पूर्ण फूल चिपकून जाईल आणि पूर्ण फूल सडून जाईल, बुरशी येईल आणि गळून जाईल, जळूनही जाईल आणि पुन्हा नव्याने ह्या हरभरा आगोरा काढेल आणि वाढेल नुसतं कुटारासाठी. न नंतर दिवस कमी होऊन राहिले ना. आता काय होऊन राहिलं आपल्याला हरभरा पिकाला आता दिवस नाही भेटत आहे, दिवसेंदिवस दिवस कमी होत आहे. टेम्परेचरकडे चाललो आपण, उन्हाळा आहे, समोर उन्हाळा आहे. आता जे काही जे होऊन राहिलं ते आताच व्हायला पाहिजे, आताच फुलं पकडायला पाहिजे, आताच घाटे पकडायला पाहिजे. जे अवस्था आहे त्या अवस्थेत त्या अवस्थेनं ते अवस्था कार्य केलंच पाहिजे. फुल अवस्था आहे तर फुलंच दिसले पाहिजे, फुलंच पकडलं पाहिजे, फुलवाडी अवस्था आहे तर. असा या वातावरणाचा इफेक्ट पडतो शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही सांगा, तुमचा हरभरा कोण्या अवस्थेत आहे आता, नक्की फुल पकडले की नाही पकडले, किती टक्के फुल आहे? माझ्या टक्के काय आता सुरुवात झालीच आहे माझ्या हरभऱ्याला, फुल फार कमी आहे, कारण की या वातावरणानं सारं बैकून टाकलं काम, स्तब्ध झालेला आहे माझा हरभरा या वातावरणामुळे. असा फरक पडतो शेतकरी मित्रांनो वातावरणाचा. पहा, तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो, माझी माहिती कशी वाटली आणि आवडली असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.